तुम्ही हंपी फिरण्याचा विचार करताय तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. पण त्याआधी असं सांगू इच्छिते की तुम्ही जर हंपी फिरायला जाणार आहेत आणि तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही बदामी, पट्टदकल आणि ऐहोळे या ठिकाणांना नक्की भेट द्या. ही ठिकाणं एकमेकांशी संलग्न आहेत आणि ही ठिकाणं बघून जर तुम्ही हंपी बघायला गेलात तर नक्कीच तुमचा हंपी बघण्याचा आनंद हा द्विगुणित होऊ शकतो. त्यामुळे हंपीला जाण्यापूर्वी या ठिकाणांना नक्की भेट द्या असे मी तुम्हाला सांगू इच्छिते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बदामी, पट्टदकल आणि ऐहोळे या ठिकाणांना भेट देण्याचा बेस्ट काळ कोणता, त्याचप्रमाणे हॉटेलची माहिती, खायचं कुठे या संदर्भातली डिटेल माहिती देणार आहे आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हम्पीविषयीसुद्धा माहिती देणार आहे. आता बदामीला जायचं कसं? तसं बघितलं तर बदामी आणि हंपीला जाणारी एकच ट्रेन आहे. हंपीला डायरेक्ट ट्रेन जात नाही. होसपेट या स्टेशनला उतरून तुम्हाला हंपीला जाण्यासाठी रिक्षा किंवा बस अशी पकडून तुम्हाला हंपीला जावं लागतं. तर सगळ्यात आधी आम्ही बदामीला जाण्यासाठी 11139 ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सवरून सुटणारी ट्रेन पकडली आणि आम्ही बघितलं तर दुपारी 9 वाजून 15 मिनिटांनी पोहोचणारी ट्रेन आमची ही डिले झाली आणि आम्ही दुपारी बदामी या स्टेशनला पोहोचलो. बदामी स्टेशनला पोहोचल्यानंतर स्टेशनच्या बाहेरच तुम्हाला पर पर्सन 25 ते 30 रुपये घेऊन ऑटो तुमच्या हॉटेलला तुम्हाला सोडते. आता आमच्याकडे भरपूर लगेज असल्यामुळे आम्ही 200 रुपये देऊन एकच ऑटो केली आणि ऑटोने आमच्या हॉटेलला पोहोचलो. आता बदामी फिरण्याचा सगळ्यात बेस्ट काळ कोणता म्हणजे बदामी आणि हंपी ही ठिकाणं फिरण्याचा बेस्ट काळ म्हणजे डिसेंबर टू फेब्रुवारी याच काळात तुम्ही इथे फिरू शकता, कारण इकडे उकाडा प्रचंड असतो आणि बरंच चालावं लागतं. तर तुम्ही याच कालावधीत जास्त करून बघितलं तर हंपीला भेट द्या. आता आम्ही हॉटेल कोणतं बुक केलं तर आम्ही हॉटेल बुक केलं होतं vikas residency नावाचं हॉटेल बुक केलेलं, जे more shopping सेंटरच्या एक्झॅक्ट वरती आहे आणि बदामी बस स्टँडजवळ आहे. म्हणजे या ठिकाणांवरनं हॉटेलपासून सगळीच ठिकाणं आम्हाला जवळ होती, त्यामुळे बघितलं तर हे हॉटेल आम्ही बुक केलं.
पर रूमचे आमचे 1700 रुपये घेतले. सीझननुसार रेट थोडाफार चेंज होऊ शकतो, पण आम्हाला बघितलं तर 1700 रुपये घेतलेले. आम्ही 2 रूम बुक केला. रूमवर फ्रेश होऊन आता आम्ही जाणार आहोत. जवळजवळ 3 ते 3:15 वाजलेले आणि आम्ही जाणार आहोत Badami caves बघायला. आता इथे काय झालं, आम्ही जी ट्रेन बुक केलेली ती डिले असल्यामुळे जवळजवळ 5.5 तास डिले झाली. त्यामुळे आमचं बदामीचं प्लॅन थोडा चेंज झाला. आमचं बदामी फोर्ट बघण्याचं राहून गेलं. पण तुम्हाला असं सांगते की तुम्हाला जर बदामी फिरायची आहे तर शक्यतो तुम्ही घरातनं लवकर निघा, कारण संध्याकाळी 5:30च्या दरम्यान, 5:30 ते 6च्या दरम्यान ऑलमोस्ट बदामीमधली सगळी स्थळं बघण्यासाठी बंद होऊन जातात. आता आम्ही सगळ्यात आधी आलो आहोत Badami caves बघायला. तुम्ही Badami caves बघायचं असेल तर सकाळी 6 ते संध्याकाळी 6 असा तिचा टायमिंग आहे. शक्यतो तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळची वेळ निवडा. आम्ही संध्याकाळी आलेलो, पण असं म्हणजे एकदम अप्रतिम व्ह्यू होता तिथला वरचा. त्यामुळे मला तरी असं वाटतं की तुम्ही संध्याकाळच्या वेळी जा, तुम्हाला इथला सनसेटसुद्धा बघायला मिळेल आणि खूप सुंदर वातावरण आहे संध्याकाळच्या.
तर
हंपी बदामी ही ठिकाणं फिरत असताना तुम्ही जर थोडा तिथला अभ्यास करून आले तर तुम्हाला तिथली स्थापत्यशैली समजण्यास मदत होईल. तत्पूर्वी आपण थोडासा बदामीचा इतिहास बघूया. तर बदामी ही चालुक्य साम्राज्याची राजधानी आणि इतिहासात तुम्ही बदामी हे नाव ऐकलंच असेल. तर बदामीचं पूर्वीचं नाव होतं वातापी. वातापी हे नाव पडण्यामागचं अशी एक कथा आहे की पूर्वी इथे वातापी नावाचा राक्षस राहायचा, जो लोकांना फसवून त्यांच्या घरी बोलवायचा आणि त्यांना मारून त्याचं मांस खायचा. एका दिवशी अगस्त्य ऋषींना फसवून त्यांनी घरी बोलवले, मात्र अगस्त्य ऋषी न फसता त्यांनी वातापीचा वध केला आणि त्या दिवसापासून त्या भागाला वातापी नाव पडलं आणि अगदी त्याच्यासमोरच जो तलाव आहे तो अगस्त्य तलाव म्हणून प्रसिद्ध आहे. तर आता आपण आलो आहोत बदामीचं खास आकर्षण असलेलं ठिकाण बघण्यासाठी, ते म्हणजे Badami caves. या बदामी केव्जमध्ये तुम्हाला 4 प्रकारच्या लेणी बघायला मिळतात. त्यात प्रथम क्रमांकाची लेणी आहे शिवलेणी. या लेणीचं खास वैशिष्ट्य म्हणजे या लेणीमध्ये प्रवेश करत असताना उजव्या हाताला तुम्हाला 18 हातांचा नटराज बघायला मिळतो, म्हणजे शिवाचे नृत्य करतानाची मूर्ती बघायला मिळते. आणि हे या लेणीचं खास आकर्षण आहे. 18 हातांचा नटराज आणि अगदी त्याच्या तळाशी हे त्यांच्या पायाशी आपले गणपती बाप्पाही आहेत आणि हे गणराज नृत्य करताना दिसतात. तसेच या लेणीमध्ये शिवाची मोठी पिंडही आहे, परंतु इथे कोणत्याही प्रकारची पूजा केली जात नाही. स्तंभांवर केलेली विशिष्ट अशी कोरीवकाम हे सुद्धा या लेणीचं खास वैशिष्ट्य आहे. या लेणीमध्ये तुम्हाला महिषासूर मर्दिनीचंही भव्य रूप पाहायला मिळतं. अशी ही प्रथम क्रमांकाची लेणी आहे. ही प्रथम क्रमांकाची लेणी ही महिषासूर मर्दिनीचं रूप, त्याचप्रमाणे शिवाचं रूप बघायला मिळत असल्यामुळे ही शिवाला समर्पित केलेली आहे. प्रथम क्रमांकाची लेणी बघून आता आम्ही आलो आहोत दुसऱ्या क्रमांकाची लेणी बघायला, जिला विष्णू लेणी असंही म्हटलं जातं.
विष्णू लेणीमध्ये तुम्हाला विष्णूचे वेगवेगळे अवतार बघायला मिळतात. यामध्ये विष्णूचा वामन अवतार बघायला मिळतो. वामन अवतार बघितल्यानंतर वामन अवताराच्या एक्झॅक्ट समोर तुम्हाला वराह अवतारही बघायला मिळतो. आणि इथे बघितलं तर छतावरही सुंदर असं कोरीवकाम केलेलं आहे. त्यामध्ये माशांचा वापर करून चक्रही बनवलेलं आहे. इथलं स्थापत्यशैली म्हणजे अप्रतिम आहे. आणि जेव्हा तुम्ही बदामी आणि हंपी कम्पेअर करता तर दोघांचीही स्थापत्यशैली अगदी वेगळी आहे. दुसऱ्या क्रमांकाची लेणी बघून झाल्यावर आपण येतो आहोत तिसऱ्या क्रमांकाची लेणी, जी ही सगळ्यात मोठी आणि भव्य अशी लेणी आहे. ही लेणी महाविष्णू लेणी म्हणून म्हटली जाते. या लेणीचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही लेणी, तिसऱ्या क्रमांकाची लेणी ही पहिल्या दोन लेण्यांपेक्षा अगदी वेगळी आहे आणि अतिशय सुंदर असं इथलं कोरीव काम आहे. इथे तुम्हाला बघितलं तर विष्णूचे वेगवेगळे रूप बघायला मिळतात. यामध्ये तुम्हाला बघितलं तर विष्णूचा हा नरसिंह अवतार बघायला मिळतो की ज्यामध्ये फक्त नरसिंह उभे आहेत आणि इथे तुम्हाला छतावरही कोरीव काम केलेलं दिसतं. आणि या लेणीमध्ये पूर्वी इथे रंगकामाचा वापर केला आहे असं वाटतं, कारण तुम्ही बघू शकता इथे मध्ये बरंच रंगकाम दिसत आहे. आणि या लेणीचं खास वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला या लेणींमध्ये विष्णूची वेगवेगळी रूपं बघायला मिळतात आणि ही लेणी आकाराने खूप मोठी आहे, बघण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. तुम्ही बघितलं तर डाव्या हातावर या साईडला विष्णूचे तुम्हाला अष्टभुजा असलेला अवतार बघायला मिळतो. तर याला विष्णू द्वारपाल असं म्हटलं जातं, परंतु ही विष्णूचं अष्टभुजा असलेलं रूप आहे. आणि अगदी त्याच्या बाजूला तुम्हाला शेषशाही नागावरती विष्णूजी विराजमान झालेले आहेत आणि विष्णूचं हे अनंत रूप अतिशय बघण्यासारखं सुरेख आहे. वरती नागाचा फणासुद्धा आहे आणि असं वाटतं की तुम्हाला साक्षात तिथे दरबार भरलेला आहे. आणि या तिसऱ्या क्रमांकाच्या लेणीमधनं तुम्हाला समोरच जो अगस्त्य तलाव आहे त्याचं सौंदर्य खूप सुंदर दिसतं. संध्याकाळच्या वेळी तुम्ही किती वेळ उभे राहिला तरी तुम्हाला बघतच राहावं इतकं सुंदर अगस्त्य तलाव हा तुम्हाला वर्ण दिसतो. आणि मला तरी खास असं वाटतं की तुम्ही संध्याकाळच्या वेळी नक्की या लेण्यांना भेट द्या, कारण संध्याकाळच्या वेळी एक तर सूर्यास्त होत आलेला असतो आणि सुंदर असं या लेणी खरंच खूप सुंदर आहेत बघण्यासारख्या. आणि खास करून बघितलं तर जेव्हा आम्ही बदामी आणि हंपी ही दोन्ही ठिकाणं फिरलो तर दोन्ही ठिकाणाचं स्थापत्यशैली ही पूर्णपणे वेगवेगळी आहे. तुम्हाला बदामीची स्थापत्यशैली वेगळी वाटेल आणि हम्पीची वेगळी वाटेल. आता आम्ही अगस्त्य तलाव वरनं बघितला, बराच वेळ तिथे थांबल्यानंतर आम्ही चौथ्या क्रमांकाची लेणी बघायला आलो.
जिचं नाव आहे जैन लेणी. अगस्त्य तलाव हा वर्ण बघितलेला आहे, खालीसुद्धा जाऊन तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता. आता तिसऱ्या क्रमांकाची लेणी बघून झाल्यावर चौथ्या क्रमांकाची लेणी ही जैन लेणी आहे, जिथे तुम्हाला बैठ्या स्वरूपात भगवान वर्धमान महावीराची मूर्ती बघायला मिळेल. त्याचप्रमाणे पार्श्वनाथ बाहुबलींची सुद्धा मूर्ती आहे आणि जैन धर्माच्या वेगवेगळ्या कला ज्या आहेत त्या स्तंभात कोरलेल्या आहेत. अशी चौथ्या क्रमांकाची लेणी आहे, ही थोडी छोटी आहे आणि वर्ण हा अगस्त्य तलाव असा दिसतो. आणि संध्याकाळच्या वेळी इथलं दृश्य खरंच म्हणजे जितकं सांगावं तेवढं कमी, एवढं सुंदर आहे. लेण्या बघून झाल्या, वेळ कमी होता त्यामुळे वेळ न घालवता आम्ही लगेच निघालो अगस्त्य तलावाकडे, कारण आम्हाला भूतनाथ मंदिरसुद्धा बघायचं होतं आणि थोड्याच वेळामध्ये लेण्यासुद्धा बंद होणार होत्या. जवळजवळ 6 वाजता लेणी बंद होतात. तर आता आम्ही निघालो आहोत अगस्त्य तलावाकडे. आणि अगस्त्य तलावाकडे गेल्यावर असं वाटलं की तिथेच बसून राहावं, इतकं सुंदर दृश्य होतं. तुम्ही बघू शकता सूर्यास्त होत आहेत आणि सूर्याच्या छान अशा छटा अगस्त्य तलावामध्ये पडलेल्या आहेत. बाजूलाच मंदिर आहे, पण आम्ही जात तोपर्यंत मंदिर बंद होण्याचा टाईम झालेला आणि इथे जे मंदिरं आहेत तिथे कोणत्याही प्रकारची पूजा वगैरे केली जात नाही. आणि असा हा सुंदर अगस्त्य तलाव, ज्या तलावाच्या काठी आम्ही किती वेळ घालवला तरी असं वाटत होतं की तिथेच बसून राहावं, पण वेळेचं लिमिट असल्यामुळे आम्हाला निघावं लागलं. आणि खूप सुंदर असा तलाव आहे, जेवढं म्हणजे अगस्त्य ऋषींच्या नावावरनं त्याला नाव पडलं आहे अगस्त्य तलाव. आणि हा तलाव बघून आम्हाला जायचं होतं बदामीचं फोर्ट बघायला, पण बदामीचं फोर्टसुद्धा बघितलं तर 5:30-6 वाजता बंद होतो आणि ट्रेन लेट झाल्यामुळे आमचा बदामीचा फोर्ट बघण्याचा राहून गेला. तर बदामीला आल्यावर तुम्ही Badami caves, अगस्त्य तलाव, भूतनाथ मंदिर आणि बदामीचा किल्ला अशा ठिकाणांना भेट देऊ शकता. शक्य असेल तर बदामीचा किल्ला सकाळी बघा आणि संध्याकाळी Badami caves बघायला जा, कारण संध्याकाळी अगस्त्य तलावाच्या काठी बसायलाही खूप सुंदर वाटतं. आणि इथे जे मंदिर होतं तिथेसुद्धा शंकराची पिंड होती, त्याचं दर्शन घेऊन आम्ही निघालो, कारण वेळेचं लिमिटेशन होतं. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही ॲक्च्युली बनशंकरी आणि महाकुटा, पट्टदखल आणि ऐहोळे असं जाण्याचं ठरवलं, पण आता जर बघितलं तर बदामी फोर्ट बंद झालेला आणि वेळही होता 6 नंतर, म्हणजे आमच्याकडे वेळ होता, आम्ही 6 ते 8 असं फिरण्याचं ठरवलं. मग काय करायचं, तर आम्ही ठरवलं की आज आपण बनशंकरी करून घेऊया, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला हम्पीचा हेमकुटा हिलवरचा सनसेट बघायला मिळेल. तर त्यासाठी आम्ही हे सगळे ठिकाणं बघून निघालो होतो बनशंकरीला जायला. तर बनशंकरी काय, तर चालुक्यांची कुलदेवता म्हणजे बनशंकरी असं म्हटलं जातं. आणि आम्ही शाकंभरी तिथली देवी ही शाकंभरी. तर आम्ही तिथनं रिक्षा केलीच होती. तर या रिक्षावाल्याला आम्ही 500 रुपये दिलेले आणि 500 रुपयामध्ये त्याने आम्हाला ही सगळी ठिकाणं फिरवली. म्हणजे Badami caves, अगस्त्य तलाव ही जवळजवळच आहे, तुम्ही चालतही जाऊ शकता, एवढ्या जवळ आहेत. आणि बदामीचा किल्ला बघणार होतं, तर बदामीचा किल्ला कॅन्सल झाला म्हणून आम्ही आता बनशंकरीला जायला निघालो. तर बनशंकरीसुद्धा बघितलं तर तिथनं तुम्हाला रिक्षा करून जावं लागतं. तिथनं रिक्षावाले मिळतात, 250-350 रुपये घेऊन तुम्हाला बनशंकरीला सोडतात. तर आम्ही संध्याकाळच्या वेळी इथे बनशंकरीला आलो आणि मार्गशीर्ष महिना होता, म्हटलं देवीची ओटी भरावी म्हणून मी ओटी घेतली आणि ओटी घेऊन आता आम्ही गेलो आहोत मंदिरामध्ये. संध्याकाळच्या वेळी गेल्यामुळे मंदिरामध्ये गर्दी नव्हती, नाहीतर इतर वेळी फार गर्दी असते असं तिथले स्थानिक लोक सांगत होते. मंदिरामध्ये आल्यावर बघितलं तर प्रत्येकाच्या ताटामध्ये एक नारळ फोडलेला होता. मग विचारल्यावर समजले की बाहेरूनच एक नारळ फोडून घ्यायचा आणि तो आपल्याला ठेवायचा आणि एक नारळ देवाला अर्पण करायचा, म्हणजे देवीला अर्पण करायचं. तर आम्हीसुद्धा बाहेर आलो आणि नारळ फोडून घेतला. आणि इथे ना ठिकठिकाणी लोकं बघितले तर बाहेर दिवे लावत होते. तर खूप सुंदर वाटत होतं एकदम. आणि संध्याकाळी वेळ असल्यामुळे गर्दी नव्हती, त्यामुळे छान असं देवीचं दर्शन झालं. आणि ही इथली बघितलं तर काय म्हणतात खूप प्रसिद्ध देवी आहे की बरेच लोक बघितलं तर नवस वगैरे बोलण्यासाठी इथे येतात. आणि चालुक्यांच्या काळात ही त्यांची कुलदेवता होती, जिला शाकंभरी देवी असं म्हटलं जातं. तर आता आम्ही देवीची ओटी घेतली. आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे काही फोटोग्राफी करता आली नाही, पण खूप सुंदर असं देवीचं रूप आहे, बघतच राहावं असं वाटतं की कोल्हापूरची महालक्ष्मीच आहे. देवीची रूपं इतकी सुंदर असतात की कितीही बघितलं तरी मन भरत नाही. आणि देवीचं दर्शन घेऊन आम्ही आलो बाहेर आणि आहोंनी बघितलं तर प्रसाद घेतलेला. मग प्रसाद बघितला तर जो नारळ आम्हाला एक दिलेला बरोबर आम्ही प्रसाद बसून खाऊन घेतला. बराच वेळ तिथे बसलो आणि सुंदर असे दिवे लावलेले आणि संध्याकाळपासून जरा भूक लागलेली, मग काय करावं तर मग म्हटलं की मंदिराच्याच बाजूला हॉटेल आहे तर तिथे जेवण करून घ्यावं. आणि इकडे ना असं खूप म्हणजे काय म्हणतात एकदम चटपटीत जेवण मिळत नाही, पण जे सिंपल स्वादिष्ट जेवण आम्ही जेवलो खरंच अप्रतिम सुंदर होतं. एकतर आम्हाला खूप भूक लागलेली, म्हटलं जे आहे ते खावं. पण श्री लक्ष्मी विलास या हॉटेलमध्ये आम्ही गेलो, तिथे बाजूलाच होतो आणि जवळजवळ 90 ते 100 रुपये अशी थाळी होती. आणि थाळीमध्ये असं रस्सम, डाळ, भात, भाजी, दही दिलेली, चटणी आणि पापड. आणि आणि खूप सुंदर असं जेवण होतं, जे की आम्हाला सगळ्यांनाच खूप आवडलं. श्री लक्ष्मी विलास असं ह्या हॉटेलचं नाव. जेवण केलं आणि पुन्हा निघालो आम्ही हॉटेलला जायला. तर आजच्या दिवसामध्ये आम्ही Badami caves, भूतनाथ मंदिर, अगस्त्य तलाव बघितलं आणि निघालो हॉटेलला जाण्यासाठी. आणि असा होता आजचा आमचा दिवस. ट्रेन लेट झाल्यामुळे आमचा बदामी फोर्ट राहिला आणि आम्ही असं ठरवलेलं की लवकर झोपायचं आणि सकाळी उठून बाकीची ठिकाणं बघायची. तर दुसऱ्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला महाकुटा, त्याचप्रमाणे पट्टदकल आणि ऐहोळ या तीन ठिकाणाविषयी मी माहिती देणार आहे. राहिलो कसं, गेलो कसं, याविषयीची डिटेल माहिती तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आजचा व्हिडिओ इथेच संपतोय.